इथे मी उकडीचे मोदक करत होते. मोदक मला उकडीचे जमत नाहीत, त्यामुळे बाजूला काकीने मला हे उकडीचे मोदक करून दिले आहेत. तर हे मोदक घेऊन मी कुठं जाणार आहे ते पुढे नक्की कंटिन्यू बघा.
याच्यात ठेवलेले आहेत. तयारी चालू आहे बघा. गाईज, आता आपले मोदक एकदम परिपक्व शिजलेले आहेत आणि हिचा मेकअप सुद्धा झालेला आहे. बघूया आता आपण काढूया मस्त गरमागरम. येस, आपले मोदक रेडी, फुल्ली गरमागरम गरम आहेत मोदक. <laughs> आणि हे मोदक आपण गरमागरम त्याच्यात भरून बाप्पासाठी देणार आहोत. ओहो, चटका काफी जोर से बैठा हुआ है चटका. गॉश, कसा? ओ my God, हो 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 हो.
आई किती ग?
5 to 7. 6 झाले. हा आहे नैवेद्य. 11 मोदकचा नैवेद्य आम्ही घेतलेला आहे. डन.
टाइमपास कसं चाललंय ते बघा तुम्ही.
Same same sari look. चलो गाइस, चलो.
ही चावी माझे माझे बस ही राहते खिडकी लावून. फॅन चालू आहे. सर्व चेकिंग. इकडचं सर्व बंद आहे का? इकडचं सर्व बंद आहे का? इकडचं सर्व चालू आहे का? चलो, इकडचं काय चालू आहे का? होय.
यायचंय.
हा.
चला, आता आम्ही चाललो.
चाललोय आम्ही. गणपती बाप्पा
मोरया.
llअडीच दिवसाचा गणपती आहे.
विसर्जन.
मी जय मल्हार प्रतिष्ठानचं.
पण छान दिसते. मस्त.
पण गणपती आहे वाटतं. आज आहे गणपतीला चाललोय. काय बोलू आता? मस्त दर्शन घ्यायचं. बायाच्या पडदा आहे ते कोण काय काय
स्पर्धा स्पर्धा संपल्या असतील आई.
पडदा आहे त्या काय काय खायला भेटते खाऊन.
गाणं बघा कसे म्हणतात.
काय हरवाळ आहे बाया म्हटलेल्या.
3 वाजले. त्या कितीचा टाइम दिलता आई?
12 वाजता जायचं होतं, वाजले 2.
हा, 2 वाजले, सॉरी, 2.
सोबतच एक पुरुष वर्ग आम्ही नेहमी काही ना काही काही निमित्ताने एकत्र येतो, तर महिलांनी एकत्र यावं, महिलांचा परिचय व्हावा, जेणेकरून महिलांनी सुद्धा कुठेतरी जो ज्या क्षेत्रात ऍक्टिव्ह आहे, समजा या काही राजकारणात, या काही डॉक्टर आहे समजा, ही वर्षात आमची मेडिटेशनमध्ये काम करते, किंवा इतर क्षेत्रातल्या लोकांनी परिचय व्हावा फक्त हा उद्देशाने आपण काम केलेलं आहे. तर आपण पाककला स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. हा आता रील्स बनवून जातो.
हा आमचा जय मल्हार ग्रुप आहे. तर इथे ना कार्यक्रम होते आणि गणपती पण बसला होता सार्वजनिक, त्याचा आज विसर्जन होतं आणि त्यामुळे महिलांसाठी इथे पाककला स्पर्धा ठेवल्या होत्या. सगळ्यांनी पदार्थ छान छान बनवून आणलं होतं आणि त्याआधी सगळ्या महिलांचं स्वागत केलं फूल देऊन वगैरे.
आमचे नालासोपारा पालघरला आपले क्लासेस आहेत, IIT JEE, medical admission, engineering. ताईंचं स्वागत करा. सोनावणे ताई.
गुजरातवरून आलेले आहेत आपल्या कार्यक्रमासाठी आज. वडिके ताई, तुम्ही गोपीचंद वडिके, वडिके ताई. आपल्या बोईसरमधले खंडे कार्यकर्ते आहेत मंडळाचे, लक्षात घ्या.
खाली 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 बसून.
आपले कुलाळ साहेबांचे मिसेस आहेत या. आपले खंडे कार्यकर्ते होते कुलाळ साहेब आणि कुलाळ साहेबांचा मोठा ABCD नावाची प्रत्येकाने टेस्ट की तुमचे जे मार्क आहेत, तुमचे मार्क जे आहेत 1 to 10, 1 to 10 या रेंजमध्ये तुम्हाला जे वाटलं, खूप चांगलं वाटलं तर 10 द्या, 9 द्या, थोडं कमी वाटलं तर 8 द्या, 7 द्या. तर त्याप्रमाणे मार्किंग तुम्ही इथे लिहायचं, मग नंतर आम्ही ॲव्हरेज करणार. नाही नाही नाही, ते तुमचं तुम्ही प्रत्येक आपापली मत आहे, तुम्ही टेस्ट करायचं नाही. हां हां, तुमचं तुमचं हे करा लक्षात, तुमचं ओपिनियन. मागे मागे
तुम्हाला जे वाटते ते आपल्या मनाने द्यायचं.
थांबा थांबा, याचं काय वस्तू होती, काय गोष्ट होती?
सर्व महिलांनी इथे वेगवेगळे पदार्थ घेऊन आले होते आणि देवाला नैवेद्य पण म्हणून आणि पाककला स्पर्धा म्हणून पण. तर इथे महिलांना, 3 महिला ज्या बसल्या होत्या त्यांना हे टेस्ट करायला दिलं होतं. तर ते सांगणार कुठलं छान आहे वगैरे, त्यांना जे आवडेल ते प्रमाणे ते नंबर देणार.
काय ते सी उचल का सी? काय बनवलं? नारळी भात, नारळी भात. नाही नाही, नारळी भात आहे.
अजून आहे
16-17 आयटम आहेत, किती खाते?
बेसनाचे लाडू, मोदक,
बेसन लाडू, मोदक,
वरण भात आणि ज्वारीची भाकरी.
तांदळाची
ज्वारीची पण आहे ना, दोन्ही मिक्स.
चला करा.
आणि भात आहे.
जिरा राईस.
बरेचसे प्रकार आहेत.
बरं पिशवी भरून.
पनीरची भाजी आहे,
छोले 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 छोले. आणि याच्यात काय? याच्यात काय? हे बघा ना, इथं आहे ना.
खीर, पनीरची भाजी आणि
तिघांना तीन द्या ना.
आणि पुरी पुरी.
सिंगल आहे.
सिंगलच आहे ना, नुसते मोदक आहे.
जे हा मोदक लिहिलं ना, जे मोदक आहे.
सर, दुसरं कोणाचं तरी आहे ना, त्याच्यावर नाव नाही.
हा?
हे बघा, याच्यात काय बरं, के मध्ये काय बरं? शिरा असेल, शिरा असेल. नाही, हे वड्या आहे.
वडे वडे खोबऱ्याचे.
खोबरं के मध्ये खोबऱ्याची वडी.
9 मिनिटाचा व्हिडिओ.
पदार्थ नाही ना, तर मग खायचं काय?
आता ये कुठं खाल्ला?
बाहेर बसा सगळ्यांनी, मी उघडते सगळ्यांनी. ह्याच्यात फक्त एकाच. मी लिहून देतो नंतर हे करा. काय बरं, काका बनवलं तुम्ही मला. सर्वांनी अतिशय सर्वांना सगळ्यांना चांगले मार्क मिळाले. मुळात मार्क हा काय क्रायटेरिया होत नाही आपल्याकडे, परंतु कुठेतरी स्पर्धात्मक वातावरण व्हावं. हा, बाकी नंबर आला काय, नंबर गेला काय, ह्याला काय गोष्ट जास्त माहिती नसते. तर ह्याच्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की अनेक काही जणांना कंबाईन बक्षीस म्हणजे बक्षीस मिळतं. म्हणजे एक नंबर आहे तो दोन जणांना आलेला, एक नंबर आहे, सेम मार्क आहे. दुसरा नंबर हा तीन जणांना भेटलेला आहे आणि तिसरा नंबर हा एक जणांना भेटलेला आहे आणि बाकी सगळे आपल्या त्या तिसऱ्या नंबरला जवळच सगळे मार्क आहेत. म्हणजे दोन तीन नाही, नाही, नंबर हा हा बाकी चार नंबर, चार नंबर आहे. तर आणि तिसऱ्या नंबरचं पारितोषिक वडीत साहेबांनी द्यावं त्यांना.
ना ना, तुम्ही द्या ना, द्या ना.
अरे योगायोग झाला, हा योगायोग आहे. नेमकं तुमचा नंबर तुमचा आला नाही, आम्हाला माहिती नव्हतं, लक्षात घ्या, योगायोग झालाय.
हा.
हा सर.
हे तिसरं कोण आहे?
ए रवी आहे ना.
नाही, रवी बक्षीस भाऊ थांबा. खीर बनवली. रवी, रवी, अरे उलटे उलटे कुठे फिरवतो? फोटो पण काढ, व्हिडिओ पण. गणपती बाप्पा.
बारकी पोरं कोणी दिसत नाही. ते बारके पोरं कोणी दिसत नाही.
चला, आता मी घरी आलो आहे.
लाल हँडल.
पकडा.
गाईस.
हे बघा, आता आम्ही आलो घरी.
आणि पहिली खिडकी उघडतो.
4:30 वाजले आहेत. मोदक देऊ का खायला?
मोदक नाही दिले तुम्ही. शिरा आहे ना?
हा, शिरा दिलाय. आपले मोदक ग.
ही ट्रॉफी, ही ट्रॉफी बघा.
मोदक नको, ह्याला द्यायचंय आपल्याला, खाली प्रसादाला द्यायचं, प्रसादाला द्यायचं.
त्यांच्याकडे दे.
ही ट्रॉफी बघा, मला भेटलेली आहे छान.
मोदक केले.
आणि गुलाबाचं फुल सुद्धा भेटलंय छान मला. ही ट्रॉफी आणि ही फुल मला भेटलं.
गाईज, फोटोशूट चालू आहे बघा आणि माझा एक बी फोटो काढा. हे बघा फोटोग्राफर. फोटोशूट चालू आहे.
कसं दिलाय पोच सांगे नीट खाली पडून.
तुला दिलं तसं मी काढले, मला काय तर आता मला येत नाही.
कसं झालंय त्याला?
काय मोठं पोज देते आणि माझ्यासंग फोटो काढता, हे माझ्यासंग फोटो काढताना पोज देता येत नाही का तुम्हाला?
तुला विचारते तर तू बोलते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
हा.
कापूर लावा, कापूर लावा, कापूर
राहून दे, तेवढं चालेल ते.
कापूर लावा.
तो हे करायचे नाही की दुसरे निरोप करायचे.
गणपती.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
पाणी.
नीट पुढे चिखल असेल,
तुम्ही पुढे जाऊ नका.
चिखल असेल.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
नाही नाही, काही नाही.
गणपतीचं विसर्जन करून आलो आहे आम्ही आणि आता आज मोदक पण केले होते, बाजूला काकीने करून दिले मला. उकडीचे येत नाही मला, म्हणजे तांदळाच्या पिठाचे मोदक येत नाही म्हणून काकीने करून दिले. आणि तिकडे जाऊन आलो आम्ही. तिकडे पाककला स्पर्धा होती, तर मोदक घेऊन गेले होते आणि त्यानंतर तिकडनं आले, मग विसर्जन करून आलो गणपतीचं. आणि खाली पण आमच्या सोसायटीचा गणपती असतो, तर त्याला पण आरतीला जाणार आहे आज. मग मी मोदक घेऊन जाणार आहे खाली.